आज आपण करूयात खरवसाच्या वड्या, म्हणजेच गाईचे किंवा म्हशीचे जे पहिल्यांदा काढलेले चिकाचे दूध असते त्याच्या आपण वड्या करणार आहोत. गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर पहिल्या दिवशीचे जे दूध असते त्याच दुधापासून याच्या वड्या तयार होतात. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये दिलेली आहे. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. या वड्या बनवण्यासाठी मी इथे 1 लिटर कच्चे दूध घेतलेले आहे. या वड्या फक्त पहिल्या दिवसाच्या चिकाच्या दुधापासून बनतात, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीचं दूध घेतलं तर त्या बनत नाहीत. घेतलेले दूध मी ते कुकरच्या 2 डब्यामध्ये थोडे थोडे काढून घेत आहे. हे दूध आपण कुकरमध्ये असेच डबे ठेवून उकडून घेणार आहोत, म्हणजेच हे दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरचे अर्धे अर्धे डबे दूध घेऊन मी एकावर एक हे 2 डबे ठेवून असेच कुकरला याच्या 3 ते 4 आपण शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये असाच कुकरचा डब्बा किंवा पातेले ठेवून झाकून वाफ काढून घेतली तरी देखील चालते. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून झाल्यानंतर डब्बा बाहेर काढून पूर्ण थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्या साईडच्या कडा लूज करून घ्यायच्या आहेत आणि मधून 2 कट देऊन हा गोळा आपण व्यवस्थित अलगद बाहेर काढून घ्यायचा आहे. दूध चांगले शिजून याचा घट्ट असा गोळा तयार झाला तर एक बाजू त्यातील बाजूला काढून हा आपण खिसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दोन्ही डब्यातील दुधाचा गोळा बाहेर काढून या पद्धतीने खिसणीने मी सर्व खिसून घेतलेला आहे. तयार करून घेतलेला हा किस आपण कोणत्या तरी एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखर किती घ्यायची त्याचा प्रमाण किंवा अंदाज येतो. तर सर्व खीस मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. खीस बाउलमध्ये काढत असताना हाताने प्रेस करत करत हा किस भरून घ्यायचा आहे. तर हाताने सर्वत्र एकसारखा पसरून या पद्धतीने मी इथे सर्व किस या बाउलमध्ये काढून घेतला. तर हा किस बाउल भरण्यासाठी थोडा कमी आहे, तर वडी बनवण्यासाठी करायला घेऊ. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये 2-3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर तूप गरम झाले की त्यामध्ये आपण खिसून घेतलेला दुधाचा खीस टाकून घ्यायचा आहे. हाताने सर्व सुट्टा करून हा खीस आपण कढईतील तुपामध्ये टाकून घेऊ. तर या पद्धतीने सर्व खीस टाकून घेऊन आपण 2 मिनिटांसाठी हा खीस तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या अगोदरही मी बऱ्याच गोड रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
गोड रेसिपींची स्वीट रेसिपी या नावाने सेपरेट एक वेगळी अशी प्लेलिस्टसुद्धा तयार केलेली आहे, पाहिली नसेल तर आवर्जून पहा. तर 2 मिनिटे हा खीस आपला चांगला परतून झालेला आहे. तर वड्या बनवण्याकरता जेवढा आपण खीस घेतला तेवढीच साखर इथे त्याच भांड्याने मोजून घ्यायची आहे. तर सर्व साखर मी या खिसामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जर थोडे गोड खायला कमी आवडत असेल तर यातील अगदी थोडी साखर कमी करा, म्हणजेच जास्त पण साखर कमी वापरली तर नंतर याच्या वड्या चांगल्या पडत नाहीत. पण तुम्हाला जर एवढे गोड नको असेल तर फक्त अर्धी वाटी साखर यातील तुम्ही कमी करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त कमी करू नका, नाहीतर वड्या चांगल्या पडणार नाहीत. साखर टाकल्यानंतर आपण खिसामध्ये पूर्ण अशी एकजीव करून घेतली. नंतर यामध्ये आपण अर्धी वाटी दुधाची साय टाकून घेतलेली आहे. दुधावरील साय चांगली फेटून घेतली आणि नंतर यामध्ये टाकून घेतली. यामध्ये साय टाकल्यामुळे वड्याची टेस्ट खूप छान होते आणि खाण्यासाठी त्या एकदम कडक होत नाहीत, तर साय टाकल्यामुळे या वड्या खुसखुशीत अशा बनतात. तर लो टू मीडियम गॅसवरती आपण सतत ढवळत हा यातील पाक आपण तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण साखरेचा या खिसामध्ये पाक तयार व्हायला हवा. तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये या वड्या करणार आहोत त्याला थोडे थोडे तूप ग्रीस करून घेऊयात. ताटामध्ये साधारण 1 चमचा तूप टाकून ताटाला हे तूप पूर्णपणे आपण पसरून घेऊ. तर मी इथे 1 लिटर दुधाच्या वड्या बनवत आहेत. वड्याचे प्रमाण थोडे जास्त असल्यामुळे एका ताटामध्ये त्या मावणार नाही, त्यामुळे मी इथे 2 ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. ताटाला अगोदर तूप लावून ठेवल्यामुळे ऐनवेळी घाई गडबड होत नाही. तर या पद्धतीने इथे आपले सर्व असे साखरेचे आणि खिसाचे प्रमाण एकजीव होत आलेले आहे. या स्टेपला यामध्ये मी इथे काही काजू बदामचे काप आणि विलायची पावडर टाकलेली आहे. काजू बदामचे काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाही टाकले तरी चालतील. तर पुन्हा एकदा आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. तर या पद्धतीने इथे आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. तर घट्टसर असा गोळा तयार होत आल्यानंतर हे आपण मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये टाकून व्यवस्थित असे चमच्याने पसरून घेऊ. तर तूप लावलेल्या दोन्ही ताटामध्ये मी हे मिश्रण पसरवून घेतले. 10 ते 15 मिनिटांसाठी हे असेच ठेवले. नंतर याच्या आपण वड्या कट करून घेऊ. वडी व्यवस्थित कट केल्यानंतर थंड करण्यासाठी हे ताट असे 10 मिनिटे मी ठेवलेले होते.
साखर टाकल्यापासून साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये वड्या बनवण्यासाठी दुधाचा घट्ट गोळा तयार होतो. म्हणजे साखरेचा पाक पूर्ण आटेपर्यंत 15 ते 20 मिनिट आरामात लागतात. ताटातील वडीचे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर पहा, इथे आपली वडी अलगद अशी निघून वर आलेली आहे. ताटातील वड्या काढताना जर ताटाला थोड्या चिटकल्या तर आपण त्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा अलगद करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने इथे खरवसाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. साखर खिसामध्ये पूर्ण वितळेपर्यंत आपण सतत हलवत राहिलो तर वड्याचा कलर छान येतो, नाही तर वड्या थोड्या लाल होण्याची शक्यता असते. इथे आपल्या वड्या एकदम व्यवस्थित अशा सुंदर झालेल्या आहेत. तर या खरवसाच्या वड्या आवडल्या तर एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.